संस्था चालवणं कठीण मात्र संजय भोकरे यांनी शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम प्रकारे चालवली. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार. संस्था उभं करणं आणि त्या यशस्वीरित्या चालवणं हे फार कठीण असतं, मात्र संजय भोकरे यांनी शैक्षणिक संस्था यशस्वीरित्या चालवली आहे, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी काढले. Sanjay Bhokare group of institute Miraj D व बी फार्मसी कॉलेज इमारतीचे उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झालं. त्यानंतर पवार बोलत होते. महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचं काम संजय भोकरे यांनी केलंय, असंही पवार यांनी यावेळी सांगितलं.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, खासदार विशाल पाटील, युवा नेते रोहित पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, सिद्धार्थ भोकरे, संजय बजाज हे उपस्थित होते. 400 पारचा नारा फक्त संविधान बदलण्यासाठी होता आणि त्यामुळंच संविधानाला धोका असल्यामुळं जनतेनेच भाजपचा आकडा खाली आणला, असं सांगून शरद पवार पुढे म्हणाले, महाराष्ट्र हे देशातील सर्वात महत्त्वाचं राज्य असून ऐनकेन प्रकारे हे राज्य आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्री वारंवार महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. मात्र त्यांच्या या प्रयत्नांना अजिबात यश येणार नाही. देशाचे गृहमंत्री हे महाराष्ट्रात येऊन फोडा आणि झोडा अशी भाषा करत आहेत, अशी टीकाही पवार यांनी यावेळी केली. महाराष्ट्रातील पत्रकार हे निर्भीडपणे पत्रकारिता करून जनजागृती करत असतात. चुकीच्या कारभारावर अंकुश ठेवण्याचं काम पत्रकार करत असतात, असंही शरद पवार यांनी यावेळी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी आदी मानी, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.